नमस्कार, माझं नाव अनघा दातार. वाचनरंजनच्या आजच्या भागात मी एक कथा सादर करणार आहे. कथेचं नाव आहे खरी कमाई. लेखिका समिधा गांधी. हॅलो बाबा. अरे हां बाळा, काय बरा आहेस ना? आत्ता अचानक फोन केलास? हो हो, मी बरा आहे. ऐका ना, मला कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये एका कंपनीचा कॉल आलाय. मी इथे चौकशी केली, कंपनी चांगली आहे असं माझं सिनियर आणि सरसुद्धा म्हणत होते. पगारही बरा आहे. काय करू? त्यांना उद्यापर्यंत उत्तर द्यायचं आहे. अरे हो हो, एवढी घाई कशाला करतायत ते? बाबा, त्यांच्याकडे दोनच पोस्ट आहेत. माझा मित्र पण आहे, तो ऑलरेडी हो म्हणालाय. मी हो म्हणालो तर कंपनीवाले आणखी इंटरव्ह्यू घेणार नाहीत. बरं बरं, एक काम कर, मला कंपनीचे डिटेल्स आणि तुझा पे स्केल वगैरे माहिती पाठव. मी इथे चौकशी करतो आणि तासाभरात तुला कळवतो. हो बाबा, मी पाठवतो माहिती. ठेवू फोन? अरे या नादात तुझं अभिनंदन करायचं राहून गेलं. तुझं मनापासून अभिनंदन हो, असाच यशस्वी हो. Thank you बाबा. बाबा, तुमच्यामुळे तर मी इंजिनियर झालो. माझे यश फक्त तुमच्यामुळे तर आहे. असू दे असू दे, तू पण मन लावून अभ्यास केलास. बरं, तू माहिती पाठव, मी चौकशी करतो आणि परत फोन करतो. बरं बाबा, बाय. आमचा फोन झाल्यावर लगेचच मनीषने माहिती पाठवली. मीही माझ्या परीने चौकशी केली. मनीषच्या आईलाही फोन केला. तिला त्याचा फोन आधीच आला होता. ती पण म्हणाली की जर मला योग्य वाटत असेल तर मनीषने होकार द्यावा नोकरीला. मनीषला मिळणारा पे स्केल पाहून तर मी थक्क झालो. एवढी वर्ष नोकरी करून मला जेवढा पगार मिळतोय जवळपास तेवढाच त्याला सहा महिन्याच्या ट्रेनिंग नंतर मिळणार होता. मी त्याला फोन करून ग्रीन सिग्नल दिला आणि परत एकदा त्याचे अभिनंदन केले आणि लवकर घरी यायला बजावले. मीही आज लवकरच घरी निघालो. घरी जाताना पेढ्यांचा बॉक्स आणि मनीषच्या आवडीचे पॅटीस घेऊन गेलो. घरी हिने देखील त्याला आवडतं म्हणून गोडाचा शिरा केला होता. मनीष घरी आला तो हवेत तरंगतच, आई आलो ग. आल्या आल्या त्याने आईच्या गळ्यात हात टाकला. तिच्या आणि माझ्याही डोळ्यात आनंद मावत नव्हता. हातपाय धुवून त्याने देवासमोर पेढा ठेवला. आम्ही पण एकमेकांना पेढा भरवला. हिच्या माहेरी आणि माझ्या आईबाबांनाही लगेच आनंदाची बातमी कळवली. फायनल इयरचा रिझल्ट लागला की एका आठवड्यात त्याला ऑफिस जॉईन करायचे होते. यथावकाश मनीष इंजिनियर झाला, चांगलं डिस्टिंक्शन मिळालं. त्याला नोकरी लागली तेव्हा मी त्याला एक सल्ला दिला होता. हे बघ, आता तू कमवायला लागणार आहेस. स्वतःचे पैसे मिळतायत म्हणून वाटेल तसे पैसे खर्च करू नकोस. पैसे नीट गुंतव, कोणा सीएचा सल्ला घे, नीट बचत कर. मी म्हणणार नाही की मजा करू नकोस, पण वायफळ खर्च करू नकोस. बघ पटतंय का ते. बाबा, या बाबतीत मी तुमचं ऐकेन, पण एका वर्षानंतर. पहिलं एक वर्ष मी मला हवे तसे पैसे खर्च करणार आहे. मग मात्र तुम्ही म्हणाल तशी मी बचतही करीन आणि वायफळ खर्चही करणार नाही.
ही आमचे बोलणे ऐकतच होती. तीही म्हणाली, अहो करू दे त्याला मनाप्रमाणे. इतकी वर्ष कधी कसला हट्ट केला नाही की इतर मुलांसारखा आपल्याला कधी खर्चातही पाडले नाही. कसलाही क्लास न लावता त्याने हे यश मिळवले ना, मग वागू दे जरा मनासारखं. बरं बाई, तुम्ही मायलेक काय माझा ऐकणार आहात, करा तुमच्या मनासारखं. बघता बघता मनीष कंपनीत जॉईन झाला. पहिले सहा महिने ट्रेनिंग होते. सुरुवातीला निम्मा पगार मिळणार होता, तरीही नाही म्हटलं तरी चाळीस हजार त्याला मिळणार होते. पहिल्या महिन्याच्या पगारात त्याने हिला आणि त्याच्या दोन्ही आज्यांना साड्या आणल्या. मग काय, तिघी एकदम खुश. आजूबाजूला आणि नातेवाईकांना फोन करून तिघींनी मिरवून घेतले. पुढच्या एक दोन महिन्यात त्याने स्वतःसाठी काही कपडे, घड्याळ घेतले. माझ्यासाठी मात्र त्याने काहीच आणले नव्हते. हिने एक दोनदा छेडल्यावर मी बाबांना काय देणार, त्यांना ते आवडेल का, अशी उडवाउडवीची उत्तरे देऊन तो मोकळा झाला. मी कितीही चेहऱ्यावर दाखवले नाही तरी मनात थोडा नाराज झालो होतो. मी छान चौखी नाही करत, पण म्हणून एखादा शर्ट तरी तो नक्कीच आणू शकला असता. काहीशा नाराजीनेच मी स्कूटरला किक मारली आणि कंपनीत निघालो. आज नेमके खूप ट्रॅफिक होते. ऊनही चांगलंच जाणवत होते. कसा बसा घामाघूम होत मी ऑफिसला पोचलो. आज माझे कामात लक्षच लागत नव्हते. आमच्या लग्नानंतरचे दिवस आठवत होते. मी घरातला मोठा मुलगा नव्हतो, पण नेहमी मोठ्यानंच काय सगळ्यांचा मक्ता घेतलाय का असं म्हणून दादानं घरातून अंग काढून घेतलं. धाकट्या दोघी तर खूपच लहान होत्या. मी नोकरीला लागल्यावर दादा बहिणीने वेगळे बिऱ्हाड केले. चार पाच वर्षात माझंही लग्न झाले. त्यानंतर वर्षभरात बाबा रिटायर्ड झाले. मग बहिणींची शिक्षण, त्यांची लग्न करून देण्यात माझ्याकडची पुंजी शून्यावर आली. उलट थोडं कर्जच काढावं लागलं. त्यातच मनीषचा जन्म झाला. मनीष थोडा मोठा होत नाही तर बहिणींची बाळणपणं, त्यांचे सणवार सगळं काही यथास्थितीत करायला हवं होतं. या सगळ्यात मनीषला काही कमी पडू नये यासाठी आम्ही दोघंही सतत धडपडत होतो. त्याला चांगल्या शाळेत प्रवेश घेतला. घराला हातभार लावण्यासाठी हिनेही ट्युशन घ्यायला सुरुवात केली. कशीबशी बचत करून लग्नानंतर पंधरा वर्षांनी आम्ही जरा मोठे घर घेतले. आईबाबांनी जुन्याच घरात राहायचे ठरवले, पण आम्हाला मात्र मोठ्या हौसेने नवीन संसार थाटून दिला. हळूहळू मनीषही मोठा होत होता. त्याचे शिक्षण, इतर छंद, घराचे हप्ते यात पगार कसा कापसासारखा उडून जायचा. मनीषही हुशार होता. उत्तम मार्क मिळवून त्याने चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली. मन लावून अभ्यास केला. अतिशय गुणी आणि मनमिळाऊ आहे मनीष. मग तो असा कसा मला विसरला? मला काही सुचत नव्हते. माझ्या मित्राजवळ मी मन मोकळे केले तर तो म्हणाला, अरे ही आजकालची मुलं तुला सांगतो, एकदा का नोकरीला लागली की शिंग फुटतात यांना, आईबाबांना विसरूनच जातात. आणि हो, त्यात जर एखादी छोकरी आली त्यांच्या आयुष्यात तर मग काय बघायलाच नको. असे प्रसंग आता आपल्या आयुष्यात येत राहणार, तू मन घट्ट कर.
आपला मनीष पण असाच असेल, आपल्याला विसरेल. मी अगदी भांबावून गेलो होतो. म्हणतात ना, पण काळ हे सगळ्यांवरचा रामबाण उपाय आहे. तसंच माझ्याही बाबतीत झालं. जसजसे दिवस जाऊ लागले तसतशी माझी सहलही बोथट होऊ लागली. मनीषला नोकरी लागून आज बरोबर दहा महिने झाले. आज कसलीशी सार्वजनिक सुट्टी होती. मी घरीच एक कादंबरी वाचत आराम करत होतो. मनीष तयार होऊन निघाला. मी त्याला हटकलं, काय रे तुला पण सुट्टी आहे ना, मग कुठे निघालास? काही नाही, जरा मित्राकडे जाऊन येतो. आम्ही बऱ्याच दिवसात भेटलो नाही ना, दुपारच्या जेवणाच्या वेळेपर्यंत येतो परत, असं म्हणत तो घराबाहेर पडलाही. मला परत मित्राची वाक्य आठवत होती. ह्याला एखादी खास मैत्रीण असेल का? हा तिलाच भेटायला गेला असावा. मी स्वयंपाकघरात जाऊन हिच्या मागे भुणभुण सुरू केली. अगं त्याच्यावर लक्ष आहे का तुझं? कुठे जातो, कोणाकडे जातो, तुला माहिती तरी असतं का? अहो लक्ष ठेवायला आता तो काय लहान आहे का? चांगला मोठा झालाय. तुमचं आपलं काहीतरीच. जा बघू ते पुस्तक वाचा, उगीच नसते विचार करत बसू नका. ही तर माझ्यावरच रागावली. मी परत वाचायला लागलो. इतक्यात मनीषच्या मित्राचा फोन आला. हॅलो काका, मी प्रथमेश बोलतोय. मी एक पत्ता तुम्हाला मेसेज करतोय, त्या पत्त्यावर मनीषनं तुम्हाला दोघांना लवकरात लवकर बोलावलंय. या लवकर, आम्ही वाट बघतो. इतकं बोलून त्याने पटकन फोनच ठेवून दिला. त्याला परत फोन लावला तर एंगेज येत होता आणि मनीषचा फोन तर स्विच ऑफच होता. आम्ही दोघंही अक्षरशः हादरून गेलो होतो. त्यातल्या त्यात एक दिलासा देणारी गोष्ट होती की प्रथमेशने कोणत्या तरी शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या जवळचा पत्ता दिला होता, एखाद्या दवाखान्याचा किंवा हॉस्पिटलचा नाही. मनीषने का बोलावलं असेल आणि त्याने का नाही फोन केला, मला काही समजत नव्हते. आता तर प्रथमेशचा फोन पण स्विच ऑफ होता. हिला हातातला स्वयंपाक तसाच अर्धवट ठेवून तयार व्हायला सांगितले. मी घरात होते तेवढे सगळे पैसे बरोबर घेतले. खिशातलं क्रेडिट कार्ड चाचपून पाहिलं. देवाचा धावा करत स्कूटरला किक मारली आणि प्रथमेशने सांगितलेल्या पत्त्यावर पोचलो. तिथे तो आमची वाटच पाहत होता. अरे प्रथमेश, मनीष कुठे आहे? त्याला काही झालं नाही ना? मला काय झालं ते लवकर सांग. मी प्रथमेशवर प्रश्नांचा भडीमार केला. हो हो काका सांगतो. ही स्कूटर पार्क करा आणि या बाजूला या. तो बघा मनीष रस्त्यापलीकडे तुमचीच वाट पाहतोय. समोरच्या बाजूला मनीष हसत हसत आम्हाला यायला खुणावत होता. त्याला सुखरूप पाहिल्यावर आमच्या दोघांच्या जीवात जीव आला. आम्ही रस्ता पार करून त्याच्याजवळ गेलो. त्याने माझ्या हातात एक चावी दिली आणि जवळच रिबिनींनी सजवलेल्या एका नव्या कोऱ्या आयटेन गाडीपाशी आम्हाला घेऊन गेला. भर रस्त्यात मला नमस्कार करून म्हणाला, बाबा हे माझ्या पगारातून तुमच्यासाठी आणलेलं गिफ्ट. तुम्हाला वाटलं असेल ना की याने सगळ्यांना काही ना काही आणले आपल्या पगारातून, मग मलाच का नाही?
बाबा, तुमची गिफ्ट आणायला एक पगार पुरला नसताना म्हणून थांबलो होतो. रागवू नका हां. तुम्हाला न विचारताच एवढी मोठी खरेदी केली. तुम्ही रोज स्कूटरने ऑफिसला जाता ना, आता उद्यापासून मस्त गाडीनं जा. ऊन पण लागायला नको आणि पाठ पण दुखायला नको. आणि हो, मी एक महिन्याच्या ड्रायव्हिंग क्लासचे पैसे पण भरलेत. अभिमानानं आणि आनंदानं माझा ऊर भरून आला होता. समोरचा रस्ता, बाजूची गाडी, सगळं सगळं धुसर दिसत होतं. फक्त मनीष स्पष्ट दिसत होता. तो माझ्यापेक्षा इंचभर जास्तच उंच आहे.